आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी मी असे अहवाल संदेश अ, मी सर्वांना पाठवित आहे. कलेक्टर मॅडम, सी ओ साहेब, पोलीस अधीक्षक, निरीक्षक, S P, D S P, सर्व शासकीय कर्मचारी, त्याच्यानंतर तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब, गटविकास अधिकारी साहेब आणि सर्व शासकीय अ, कर्मचारी साहेबांना जे माझं की दिनांक तीस तारखेला जो ग्रामपंचायतच्या विरोधात माझा निकाल न लावल्यामुळे जे बेमुदत गाढव उपोषण आणि मोर्चा जो होता तो माजी भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे मला तहसीलदार साहेब सर्वांनी निवेदन दिलेलं आहे की हा एक भारतामध्ये एक मी एक भारताचा नागरिक आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत सतीश महाराज सुळे एक गावचं मी एक नागरिकत्व म्हणून या भारत देशाचा एक मी एक नागरिकत्व सभासद समजून मीही या दुखवट्यामध्ये सामील होऊन माझा जो तीस तारखेला जो मोर्चा व उपोषण होतं ते माझं मागे घेऊन मी पुढील म्हणजे हा जो दुखवटा झाला या दुखवट्यात सामील होऊन येणाऱ्या पंधरा जानेवारीला पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी माझं बेमुद्दत उपोषण व गाढव मोर्चा राहील याची नोंद सर्व प्रशासनाने घ्यावी आणि सर्व प्रशासनाला परत एक बार मी सर्व अर्ज देऊन शासनाचा कायदा हातात घेऊनच सर्व व्यवस्थितरित्या मी योग्य ती त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही आणि मला न्याय या गावासाठी घेतल्याशिवाय राहणार नाही याची नोंद घ्यावी. आणि येणाऱ्या तीस तारखेला जो मोर्चा होता तो मोर्चा रद्द करून येणाऱ्या पंधरा जानेवारीला हा माझा मोर्चा व उपोषण राहील याची नोंद सर्वांनी घ्यावी. रामकृष्ण हरी.